अंडा मसाला बनवून तयार आहे. खूप सुरेख लागतो हा. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी दुपारच्या जेवणासाठी चमचमीत असा अंडा मसाला करणार आहे. पटकन होणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. अंडा मसाला बनवण्यासाठी मी 7 अंडी उकडण्यासाठी ऑलरेडी ठेवली होती. आता आपण अंडा मसाला करण्यासाठी एक वाटण तयार करूया. तर त्यासाठी मी इथे पाव कप मी सुकं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतल्यात आणि कोथिंबीरीच्या जे दांड्या असतात त्या घेतल्यात वाटणासाठी आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि बाकी आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते मी नंतर पुढे सांगेनच. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी मी 1 चमचा तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवले. तर त्याच्यामध्ये हा जो लांब काट केलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान लालसर झालाय. आता आपण याच्यामध्ये मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय. मी लसणाच्या सालं काढलेली नाही आहे, तसंच टाकते आहे. त्यानंतर हे जे सुकं खोबरं आपण किसून घेतलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचे, मिक्स करायचे आणि हे पण छान आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा खोबरं छान भाजून घ्यायचे आपल्याला. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत मी भाजून घेतले. आता गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे गार करून घ्यायचे आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये आपण हे बारीक वाटून घ्यायचे, कमीत कमी पाण्याचा वापर करून. भाजलेला कांदा खोबरं छान गार झाले. आता याच्यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करून बारीक वाटून घ्यायचे. कांदा खोबरं छान बारीक वाटून घेतले. मी कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता आपण याच्यामध्ये हा मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान मऊ करून घ्यायचा आपल्याला. कांदा छान 5 मिनिटं मी मऊ करून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये हे जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. वाटण टाकून छान 2 मिनिटं हे परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. वाटण टाकून छान 2 मिनिटं परतून घेतले. कांदा खोबरं ऑलरेडी भाजले त्यामुळे जास्त परतायची काही गरज नाहीये. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्यानंतर 2 चमचे मी याच्यामध्ये मिक्स मसाला टाकते आहे. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला टाकला तरीही चालेल. मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी मटन मसाला टाकते. तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला वापरला तरी चालेल. आता हे छान मिक्स करायचे. मसाले जळू नयेत म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात जे वाटण होतं त्यात पाणी टाकले, तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे छान आपण परतून घ्यायचे. ग्रेव्हीला छान रंग आलाय. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, एक अर्धा चमचा. त्यानंतर मिक्स करायचे आणि छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचे.
मसाले छान कांदा खोबऱ्यामध्ये मिक्स झालेत, म्हणजे परतून घेते. आता त्याला तेल सुटायला सुद्धा सुरुवात झाली. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते. जे मिक्सरच्या भांड्यात खोबरं होतं, कांदा खोबरं, त्याच्यातच मी पाणी घातलंय. म्हणजे वाटण थोडंसं लागलेलं असतं मिक्सरच्या भांड्याला, तर वाया जायला नको. तर मी अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घातलं होतं मिक्सरच्या भांड्यात, तेच मी याच्यामध्ये घातलंय. आता मिक्स करायचं आहे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. छान उकळी आली आहे मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आधी अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतले. आता मी अंड्याचे असे 2 भाग केले आहेत, आता ते आपण याच्यामध्ये सोडून घ्यायचे. मी याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा उकडलेला आहे तो सुद्धा टाकणार आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता ही सगळी अंडी याच्यामध्ये लावून घ्यायची. अंडी आणि बटाटे मी याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. आता झाकण ठेवून 2 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटं छान वाफ काढून घेतले. आता चेक करूया. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आला आहे. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आपला अंडा मसाला तयार आहे. आता मी काढून घेते. अंडा मसाला बनवून तयार आहे. खूप सुरेख रंग आलाय आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तुम्ही हा गरम गरम चपाती बरोबर, भाकरी बरोबर, फुलक्याबरोबर खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.